वांद्र्यातील amulyasharmaला चष्मा न घालणं चांगलंच महागात पडलंय. पण अमूल्यसोबत नेमकं घडलं काय? amulyasharma मूळचा hariyanaचा रहिवासी आहे. मुंबईतील एका lawfurmमध्ये अमूल्य कामाला आहे. मात्र अमूल्यला चष्मा न घालता काहीच दिसत नाही. मोबाईल वापरणं देखील त्याला अवघड जातं. अमूल्यच्या मित्रांनी andheriमध्ये पार्टीचं आयोजन केलं होतं. त्या पार्टीला अमूल्यसुद्धा गेला. मात्र जाताना तो आपला चष्मा घालायचा विसरून गेला. पार्टी संपल्यानंतर मुंबईत नौका असलेला अमूल्य रिक्षाने घरी vandre येथे आपल्या घरी निघाला. मात्र याच गोष्टीचा फायदा रिक्षा चालकाने घेऊन त्याला दुसऱ्या मार्गाने vandre येथे सोडले. मात्र त्यानंतर रिक्षा चालकाने त्याला दीड हजार रुपये सांगितले. अमूल्यने त्याला पाचशे रुपये दिले असं सांगितलं. चष्मा विसरल्यामुळे अमूल्यला मोबाईलवरील रक्कम टाकता येत नव्हती व रिक्षा चालकाचा नंबरही टाईप करता येत नव्हता. त्यामुळे अमूल्यने रिक्षा चालकावर विश्वास ठेवून त्याच्या हातात मोबाईल दिला व ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करायला सांगितले. मात्र रिक्षा चालकाने दीड हजाराऐवजी नव्वद हजार रुपये टाकले. अमूल्यकडून पासवर्ड विचारून घेतला. अमूल्यने जेव्हा बँक स्टेटमेंट चेक केले त्यावेळी हा सर्व प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी फुरकान शेख या रिक्षा चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.